गेल्या दशकात आपल्या मोबाईल क्रांतीचा एकच राजा होता, तो म्हणजे व्हॉट्सॲप. सकाळच्या गुड मॉर्निंग मेसेज पासून ते बिझनेस डील्स पर्यंत हे ॲप भारतीयांच्या आभासी जगाचं डिजिटल सिंहासन बनलं होतं. पण आता हा राजा धोक्यात आहे, कारण मैदानात उतरला आहे एक made in India chat app, Zoho Arattai, ज्याचा अर्थ तमिळमध्ये आहे गप्पा. या ॲपने सुरू केलेली चर्चा साधीसुधी नाही. एका बाजूला व्हॉट्सॲपचं जागतिक वर्चस्व, डेटा धोरणांवरील संशय आणि मेटाचं जाहिरात आधारित मॉडेल, तर दुसऱ्या बाजूला अरट्टाईची गोपनीयतेची ढाल, स्वदेशी सर्व्हर आणि शून्य जाहिरात या तत्वावर आधारित रणनीती. Arattai हे ॲप व्हॉट्सॲपला टक्कर देत आहे की त्याला बाजारातून बाहेर काढणार आहे? स्वदेशी भावनांच्या जोरावर हे ॲप डिजिटल शर्यतीत टिकून राहील का? चला, या गोपनीयतेच्या लढाईचा सखोल आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. अरट्टाईचा प्रवास खूपच नाट्यमय आहे. हे ॲप झोहो कंपनीने 2016 मध्ये एक साईड प्रोजेक्ट म्हणून सुरू केले होते. पण 2021 नंतर जेव्हा Data Privacy आणि जागतिक स्पायवेअर घोटाळ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले, तेव्हा झोहोने अरट्टाईला spyware free made in India messenger म्हणून बाजारात आणलं आणि त्यानंतर डिजिटल सुनामी आला. तो पाहण्यासारखा होता. एका रात्रीत अरट्टाईने प्ले स्टोअरच्या चार्ट्समध्ये पहिलं स्थान मिळवलं. उद्योगपती आनंद महिंद्रापासून अनेक सरकारी अधिकाऱ्यांनी Atmanirbhar Bharat या घोषणेखाली याचा वापर करण्याचे आवाहन केले. केवळ 3 दिवसात ॲपने तब्बल 3,50,000हून अधिक दैनिक डाउनलोडचा टप्पा गाठला. या आकस्मिक लोकप्रियतेमागे तांत्रिक नव्हे तर राष्ट्रीय भावना हे सर्वात मोठे इंजिन आहे. मात्र इतक्या प्रचंड मागणीचा भार ॲपच्या सर्व्हरवर पडला. सुरुवातीला वापरकर्त्यांना OTP मिळायला उशीर होणे, संपर्क सिंक न होणे यांसारख्या तांत्रिक समस्यांचा सामना करावा लागला. पण झोहोने हे आवाहन स्वीकारले असून सर्व्हर क्षमता तातडीने वाढवण्याचे काम सुरू केले. वापरकर्त्यांसाठी मेड इन इंडियाचा विश्वास तात्पुरत्या तांत्रिक अडचणींपेक्षा अधिक महत्त्वाचा ठरला आहे. अरट्टाईने भारतीय बाजारपेठेसाठी काही खास फीचर्स आणली आहेत. सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे हे ॲप कमी बँडविड्थ आणि लो एंड स्मार्टफोनवरही उत्तम काम करते. भारतात आजही अनेक ठिकाणी इंटरनेट कनेक्टिव्हिटी चांगली नाही, त्यामुळे हे फीचर गेम चेंजर ठरू शकते. या व्यतिरिक्त अरट्टाईने काही अतिशय उपयुक्त फीचर्सही दिले आहेत, त्याबद्दल जाणूया. सर्वप्रथम मोबाईल नंबरशिवाय चॅटिंग. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर शेअर न करता युजर नेम वापरून कोणाशीही बोलता येतं, त्यामुळे तुमची गोपनीयता जपली जाते. त्यानंतर पॉकेट्स हे एक क्लाउड स्टोरेज आणि जिथे तुमची महत्वाची मेसेज, नोट्स आणि मीडिया सुरक्षितपणे साठवून ठेवू शकता.
मग डेडिकेटेड मीटिंग्स, ॲपमध्ये मीटिंग्स तयार करण्यासाठी आणि शेड्यूल करण्यासाठी एक स्वतंत्र टॅब आहे. मग multi device support, Arattai phone, desktop, web आणि अगदी अँड्रॉइड टीव्हीवरही वापरता येतं. या फीचर्समुळे Arattai केवळ एक चॅट ॲप नसून एक उत्पादकता टूल बनला आहे. Arattai आणि WhatsApp मधील खरी स्पर्धा फीचर्सची नाही, तर तत्वज्ञानाची आहे. Metaच्या मालकीचे WhatsApp महसूल मिळवण्यासाठी जाहिरात आधारित मॉडेल्सवर अवलंबून आहे. या उलट Arattaiचा सर्वात मोठा दावा आहे शून्य जाहिरात आणि डेटा विक्री नाही. झोहो कंपनीचे स्पष्ट धोरण आहे की ते वापरकर्त्यांचा डेटा कधीही विकणार नाहीत आणि सर्वात महत्वाचे म्हणजे भारतातील वापरकर्त्यांचा डेटा केवळ चेन्नई, मुंबई आणि दिल्ली येथील भारतीय सर्व्हरवर होस्ट केला जातो. म्हणजेच तुमचा डेटा भारतीय कायद्यांच्या कक्षेत सुरक्षित राहतो. WhatsApp मात्र जागतिक स्तरावर डेटा होस्ट करतं. पण इथे एक मोठा तांत्रिक पेच आहे. WhatsApp message, calls आणि मीडियासाठी डिफॉल्टनुसार End to End Encryption म्हणजेच E2EE देते. म्हणजे मेसेज फक्त तुम्ही आणि ज्याला पाठवला तेच वाचू शकतात. Arattai व्हॉइस आणि व्हिडिओ कॉलसाठी E2EE देते, पण टेक्स्ट मेसेजसाठी E2EE हे अजूनही डिफॉल्ट नाही. सध्या तुम्हाला सिक्रेट चॅट हा पर्याय स्वतंत्रपणे निवडावा लागतो. झोहो टीमने ही कमतरता मान्य केली आहे. टेक्स्ट E2EE चे नोव्हेंबर 2025 मध्ये येणे अपेक्षित होते. ते वाढत्या मागणीमुळे लवकर आणण्यासाठी काम सुरू आहे. पण जोपर्यंत हे फीचर सर्व चॅटसाठी डिफॉल्ट होत नाही, तोपर्यंत गोपनीयतेच्या बाबतीत Arattai अजूनही WhatsApp एक पाऊल मागे आहे. हे वास्तव आहे. विश्वासार्हता टिकवून ठेवण्यासाठी ही तांत्रिक दरी झोहोला लवकर भरावी लागेल. Arattaiचं खरं सामर्थ्य झोहोच्या विशाल कॉर्पोरेट इकोसिस्टीम मध्ये दडलं आहे. झोहोचा प्लॅन Arattaiला केवळ चॅट ॲप न ठेवता एक संपूर्ण आर्थिक व्यवहार मंच दाखवण्याचा प्रयत्न करतो. Arattaiने भारतीय बाजारपेठेत एक जबरदस्त एंट्री केली आहे, पण WhatsApp हे केवळ एक ॲप नसून ते भारतीय डिजिटल जीवनातील एक नेटवर्क आहे. या प्रचंड नेटवर्क इफेक्टला तोडणे हे Arattaiसाठी सर्वात मोठे आव्हान आहे. Arattaiला आपला विश्वास टिकवून ठेवण्यासाठी दोन गोष्टी त्वरित कराव्या लागतील. सर्वप्रथम टणक E2EE text मेसेजसाठी End to End Encryption डिफॉल्टनुसार लागू करणे. मग अढळ स्थिरता, तांत्रिक अडचणी दूर करून ॲपची कार्यक्षमता म्हणजेच रिलायबिलिटी आणि स्थिरता समृद्ध करणे. Arattai WhatsAppला संपूर्णपणे हरवेल की नाही हे सांगणे कठीण आहे, पण झोहोने बाजारात एक शक्तिशाली स्पर्धेची जागा नक्कीच निर्माण केली आहे.
अरट्टाईचं खरं यश व्हॉट्सॲपला बाजारातून बाहेर काढण्यात नाही, गोपनीयतेवर आधारित एक शक्तिशाली भारतीय पर्याय तयार करण्यात आहे. जर झोहोने आपल्या शब्दांची आणि वचनबद्धतेची ताकद सिद्ध केली, तर Arattai नक्कीच व्हॉट्सअपच्या डिजिटल सिंहासनाला धोका निर्माण करणारा एक गंभीर आणि सक्षम प्रतिस्पर्धी बनेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Bol MHच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.